Welcome back to our channel world flow family तुमचं स्वागत आहे.
स्वागत आहे.
सो आजचा व्लॉग तुम्हाला थंबनेल वरून तर कळलंच असेल की आजचा व्लॉग कशावर आहे. तर अं, हो, अं, हा मोस्ट रिक्वेस्टेड व्हिडिओ होता आम्हाला, की आम्हाला सगळे विचारायचे की आफ्टर डिलिव्हरी, बेबी झाल्यानंतर तुम्ही बाळाची केअर कशी घेतली, ते पॅरेंटहुड जर्नी जी होती तुमची, ते तुम्ही कसं केलं. म्हणजे Ziana is fourteen months now, so ते फोर्टीन मंथ्स कसे होते. सो आम्ही ह्या ब्लॉगमध्ये आम्ही तुम्हाला पूर्ण आमची जर्नी शेअर करू डे वन पासनं, from the day Ziana born झालेली आहे. आणि
अ, जियानाचा जो जन्म आहे तो सोळा जुलैला झाला. तो जो जेव्हा वेदर होता तो होता पावसाळा.
हम्म.
तर रेनी सीझन मधली जियाना आहे आणि त्या सीझन मध्ये भरपूर जास्त केअर घ्यावी लागते, कारण फर्स्ट थिंग ऊन राहत नाही. दुसरं थिंग की सेकंड थिंग is की अं, भरपूर प्रमाणात डास बाहेर अवेलेबल असते, तर त्यावेळी आपल्याला तिची काळजी घ्यावी लागते. आणि ह्या सगळ्या गोष्टींमध्ये इवन जे ट्रेडिशनल अप्रोचेस आहे ह्या गोष्टी सुद्धा लोक त्याच्यामध्ये भरपूर काही गोष्टी पॉइंट आउट करतात, बट तुम्ही त्या गोष्टीसाठी स्टँड कसा घ्याल तर हे आम्ही ह्या व्लॉगमध्ये तुम्हाला सांगू. तर अ, सुरुवात करू. अ, सगळ्यात अगोदर अ, दीपाली अ, आदल्या दिवशी अ, भरपूर काही छान गोष्टी तिने खाल्ल्या, कारण आम्हाला माहिती होतं की नेक्स्ट डे डिलिव्हरी आहे म्हणून, कारण आम्ही डेट घेतलेली होती, कारण अ, दीपालीला भरपूर त्रास होता.
नाही,
या अगोदरच्या ब्लॉगमध्ये आम्ही अ, तुमच्यासोबत ही गोष्ट शेअर केलेलीच आहे.
येस, जर तो व्लॉग तुम्ही चेक नसेल तर त्याचा लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, तो व्लॉग नक्की जाऊन चेक करा, पूर्ण व्लॉग बघा तो.
येस,
त्या व्लॉगमध्ये आम्ही सगळं काही शेअर केलेलं आहे बिफोर डिलिव्हरी वाला फेज. जेव्हा झाली होती तेव्हा भरपूरसे लोक, भरपूरसे म्हणजे काय, जे आपले नियर डिअर असतात, जे आपली फर्स्ट सर्कल असतो आपला फॅमिली, म्हणजे प्रणवची आई म्हणा की माझी आई म्हणा, ते आपल्याला बऱ्याचशा गोष्टी सांगतात की आईनी काय पाळायचं, काय खायचं, अं, डोक्याला स्कार्फ बांधायचा, इथून सगळं सगळ्या सगळ्या गोष्टी सांगतात. पण अं, मी ह्या सगळ्या गोष्टींवर ऑलरेडी माझा रिसर्च झालेला होता, तर मी ऑलरेडी ते डिसाईड केलेलं होतं की मला जे वाटते ते मी करेल, या माझी बॉडी जे मला सांगत आहे तर मी माझ्या बॉडीचं ऐकेल आणि तसं रिस्पॉन्ड करेल, माझ्या बॉडीला तसा रिस्पॉन्स मी देईल.
एक्झॅक्टली.
सो
आणि आणि सगळेजण तेव्हा हेच म्हणतात की बाबा बघा, आमचे जे अप्रोचेस होते हे मोस्टली मॉडर्न अप्रोचेस होते. ट्रेडिशनल लोकांना या गोष्टी आवडणार नाही, त्यासाठी we are extremely sorry. But जर तुम्हाला अ, काहीतरी वेगळं करायचं आहे, काहीतरी एक स्वतःची फिटनेस एक वेगळ्या लेवलवर घेऊन जायची आहे किंवा त्या बाळाला एक वेगळ्या लेवलवर ग्रो करायचं, तर तुम्हाला मॉडर्न अप्रोचेसच यूज करावे लागतील.
कारण
अकॉर्डिंग टू आताची जनरेशन जे एक्झॅक्टली आता सुरू आहे, because आपले पेरेंट्स जे सांगतात ते twenty five or thirty years बॅकचं सांगतात, त्यांच्या काळात ते होतं. पण आता बऱ्याचशा क्षेत्रांमध्ये टेक्नॉलॉजी आलेली आहे आणि इव्हन डॉक्टर्स लोकांचे अप्रोचेस चेंज झालेले आहे, म्हणून हे सगळं आता अप्लिकेबल आहे. Because तेव्हा कसं ना आपल्याला मेडिसिन्स पण नव्हत्या, तुम्हाला पण माहिती असेल.
नाही, त्यांच्या त्या वेळेनुसार ते अप्रोचेस त्यांच्यासाठी योग्य होते, बट आताच्या टेक्नॉलॉजीनुसार आताचे अप्रोचेस आपण फॉलो करायला पाहिजे.
हा.
आणि तुम्ही ट्रेडिशनल अप्रोच जर डॉक्टर सोबत डिस्कस केले तर ते ऑलवेज त्यांचं नो असते, हे काही पाळायची गरज नाहीये तुम्हाला.
जियाना झाली आणि जियानाला माझ्या हातात दिलं, डे वन पासून सांगते मी. सो मला माझे पेरेंट्स बोलले, जे कोणी तेव्हा त्या हॉस्पिटलमध्ये होते माझ्याजवळ, ते मला बोलले की कानाला बांध, कानात कॉटन टाक आणि पायामध्ये सॉक्स घाल आणि स्वेटर घाल. पण तो दिवस तो दिवस आणि आजचा दिवस आहे, मी आजपर्यंत कधीच स्वेटर घातला नाही. Because तो वेदर असा होता, जुलै मंथ, इतका पाऊस पडत होता बाहेर. जेव्हा जियाना मला झाली तेव्हा इतका पाऊस पडत होता आणि दमट वातावरण होतं, त्याच्यामुळे खूप गरम होत होतं. इव्हन बाळाला पण, जियाना फॅन मध्ये सुद्धा रडत होती की because आपण सगळे म्हणतात की बाळाला पण गरम कपडे घालून द्या, तर बाळाला आपण गरम कपडे तर घालून देतो, पण ते बाळ पण रडत होतं. मी तर घालून दिलं मी जियानाला, because कसं असते ना की पोटामध्ये ते बाळ गरम असतं आणि बाहेर जेव्हा येतं ते बाळाचं वेदर, अकॉर्डिंग टू वेदर त्या बाळासाठी सगळं काही चेंज असतं, एव्हरीथिंग. म्हणून मी जियानाला वॉर्म क्लोथ्सच घालून दिले, पण मी नाही घातले. तर तीन दिवस डॉक्टर काहीच खायला देत नाही, म्हणजे डॉक्टर अलाउच नाही करत, ते फक्त आपण कम्प्लीट आपल्या टॅबलेट टॅबलेट्स आणि सलाईनवर आपण असतो. तर तिसऱ्या दिवशी जेव्हा डॉक्टर बोलले की हिला आता काहीतरी खायला द्या, हिला काहीतरी खाऊ घाला, तर डॉक्टर डे वनला हे बोलतात की काहीतरी लाईट द्या, म्हणजे सोजी वरण असं असला प्रकार. तर डे वनला मला ते दिलं, पण नेक्स्ट डे पासून डॉक्टर बोलले की आता हिला सगळं काही द्या, वरण भात भाजी पोळी सॅलड सगळं काही, जेणेकरून जे मम्मा खाईल त्याच्या त्या खाण्यामुळे, त्या फूड इंटेकमुळे दूध निर्माण होतं शरीरामध्ये. पण आधीचे लोक असं म्हणायचे की ते पोळी तर देतच नव्हते, ते भात पण द्यायचेच नाही, ते असलं हे सगळं काहीच देत नव्हते. आणि सेकंड
म्हणजे पोळी दिली तरी मग ती वरणात एकदम भिजवून.
भिजवून वगैरे देतात आणि ते म्हणतात ना की म्हणजे काला करून खा असं म्हणतात, तर त्याच्या मागे पण एक वेगळा लॉजिक आहे, ते मी पुढे सांगेल तुम्हाला.
हा.
तर पण मी असं काही फॉलो केलं नाही. मी सेकंड डेला जेव्हा माझ्या घरून मला टिफिन आला, मी माझ्या मम्मीला स्ट्रिक्टली बोलली, तू सोजी वरण मला पाठवू नको, मला पूर्ण जेवण पाठव, वरण भात भाजी पोळी सगळं मला पाठव. आणि भाज्यांमध्ये पण मी असे कोणतेच पथ्य केले नाही की वांग्याची भाजी नाही तर ही भाजी, शेंगाची भाजी नाही, because प्रत्येक व्यक्ती हे प्रत्येक वेगळं वेगळं सांगतो. मला कोणीतरी सांगितलं होतं की वांगे चालतात, वांग्याची भाजी चालते, आणि मला कोणी सांगितलं होतं की वांगे नाही चालत.
जिथे आपल्या स्टिचेस असतात तिथे खाज सुटते. तर ते सगळ्यांचं वेगळं वेगळं आहे म्हणून. आणि पण मी हे सगळं गुगल करायचे, सगळं सर्च करायचे की काय एक्झॅक्टली याच्या मागे हे नाही म्हणत आहे तर रिझन काय आहे आणि हे हो म्हणत आहे तर होचं पण रिझन काय आहे. तर हे सगळं मी सर्च करत होती सगळं. म्हणजे मी ब्लाइंडली पुढचा व्यक्ती, मोठे लोक सांगत आहे म्हणून मी ब्लाइंडली त्या गोष्टी फॉलो नाही केल्या. तर मी सगळं खाल्लं आणि त्याच्यामुळे काय झालं ना की मला प्रॉपर अमाऊंटमध्ये प्रॉपर फ्रिक्वेंटली मला दूध यायचं बाळासाठी. आणि आलो घरी आल्यानंतर मला आताही आठवते, माझ्या मम्मीला माहिती आहे नाही माहिती आहे मला नाही माहिती, पण जर ही हा व्लॉग ती बघ बघेलच तर तिला तेव्हा माहिती पडेल की आम्ही त्या दिवशी काय केलं होतं. मी घरी आले आणि प्रणव केक प्रणवने केक आणला होता. जेव्हा बेबीची एंट्री झाली होती तर केक कटिंग झाली होती तर केक आणला होता. आणि बेडरूम मध्ये गेले, मी प्रणवला म्हटलं मला केक आताच्या आता खायचा आहे, माझा केक त्या दुधावर उतरणार नाही आणि माझ्या बाळाला काहीच त्रास नाही होणार आहे. Because मला हा लॉजिक नाही समजत की जेव्हा तुम्ही नऊ महिने पोटामध्ये जेव्हा बाळ असतं तेव्हा तुम्ही सगळं खाता, जेव्हा की त्या फूड थ्रू त्या बाळाला तुम्हाला तुमच्या फूड थ्रूच ते बाळ ग्रो होत आहे आणि त्या बाळाला सगळं काही मिळतंय. मग ते बाळ झाल्यानंतर ते बाळ आता पोटात निघालं, मग त्याला आता दुधा थ्रू जाणार आहे. तर मग डिफरन्स काय आहे? जे पोटात होतं त्याच्या थ्रू त्याला बाळाला मिळत होतं आणि आता दुधा थ्रू मिळणार आहे ना त्या बाळाला. So it's one and the same. आणि असं काही नसतं की म्हणजे काही हेवी खाल्लं तर बाळाला त्रास होतं, बाळाला शी करायला त्रास होते, असं असं मला माझ्या बाळासोबत तर नाहीच झालं. मी सगळं खाल्लं,
इव्हन डॉक्टरांनी पण तेव्हा हेच म्हटलं की you can eat anything आणि that is up to you.
anything. हा, आणि
की ते आता बाळ निघालेलं आहे आता पोटामधनं, आता काही काळजी करायची गरज नाही, तू सगळं खा, सगळं खा जे पाहिजे. तर तिने एक मोठा स्लाइस ऑफ केक खाल्ला त्या दिवशी आणि नंतर थोडं लोणचं पण मी द्यायचो मग तुला.
केक खाल्लं आणि हा हा आणि माझ्या तोंडात टेस्टच नाहीये because ते कंटिन्यू सलाईन मेडिसिन, तोंडात काही टेस्ट नाही काही नाही. तर मला मी याला बोलली की मला तुझ्या ताटातलं लोणचं दे. मी लोणचं सुद्धा खाल्लेलं आहे आणि त्याचा माझ्या मुलीला काहीच त्रास झाला नाही. मी हे नाही म्हणत आहे मी खाल्लं म्हणून तुम्ही पण खा, ऑब्व्हियसली <laughs> पर्सनल डिसिजन आहे की तुम्हाला खायचं नाही. मी माझा एक्सपिरियन्स सांगते.
हम्म.
तर मी सगळं खाल्लं आणि असं म्हण म्हणतात की थंड पाण्यात हात नको टाकू. बघा, सर्जरी झाली, नो डाऊट सर्जरी झाली आहे, पण जेव्हा एक फॉर एक्झाम्पल आता प्रणवची प्रणवच्या पायाचं ऑपरेशन झालेलं आहे ना खूप वर्षांआधी, खूप वर्ष आधी जेव्हा तो लहान होता तेव्हा. तर.
सेम प्रोसिजरनी सर्जरी झालेली आहे. ज्याच प्रोसिजरनी माझी डिलिव्हरी झाली आहे त्याच प्रोसिजरनी अनेस्थेशिया तिथेच दिलेला आहे जिथे मला दिलेला आहे. ऑपरेशन तसंच झालेलं आहे जसं माझं झालेलं आहे, त्याच प्रोसिजरनी झालेलं आहे. डिफरन्स काहीच नाहीये त्याच्यामध्ये. मग तुला असं काही सांगितलं होतं की थंड पाण्यात हात नको टाकू, असं असं काही सांगितलं होतं का?
<laughs> असं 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 काहीच नव्हतं सांगितलं मला.
टू you, मी परत म्हणेल की it's up to you की तुम्हाला असे खूप सारे व्ह्युअर्स राहतील की ज्यांना माझे पॉइंट्स नाही पटणार. म्हणूनच मी म्हणते की हे मी अप्लिकेबल माझ्यावर मी मी केलं हे. मी हे नाही म्हणत आहे की तुम्ही पण करा, मी फक्त माझा एक्सपिरियन्स शेअर करत आहे. सो <laughs>
because तिचा अनुभव आहे तो आणि which is really valid, कारण खूप लोक म्हणायचे की बाबा थांब ना, एका वर्षानंतर सगळं दिसेल. आणि मी तिला बघत आहे, she is perfectly fit, fine.
हा
तिला कुठल्याही प्रकारचा कुठेच त्रास नाही आहे.
नाही.
ती नॉर्मली वागते, ती नॉर्मली सगळे कामं करते. बट ऍज कम्पेअर टू ज्यांनी ट्रेडिशनल अप्रोचेस यूज केलेले आहे त्यांची तुम्ही कंडिशन बघून घ्या. सो मला तरी असं वाटते की आजच्या टेक्नॉलॉजीनुसार आपण ह्या गोष्टी सगळ्या फॉलो केल्या पाहिजे.
सो मला मला असे म्हणायचे सगळे, म्हणजे माझ्या घरचेच लोक मला म्हणायचे की ठीक आहे, आता काही नाही वाटत आहे, थांबून जा, सहा महिने निघू दे, एक वर्ष निघू दे, मग कळेल तुला. पण fourteen months, fifteenth month start झालेला आहे तिला.
Now our baby is around fourteen months, fifteen months start झालेला आहे तिचा, राईट?
पण till the date by God's grace मला कधीच माझे हात नाही दुखले, माझे पाय नाही दुखले, माझे जॉईंट पेन नाही झाला, गुडघ्यामध्ये नाही दुखलं, मला कुठेच नाही दुखलं. मी तशीच आहे, तेवढीच ऍक्टिव्ह आहे जेवढी मी जियांना मी प्रेग्नन्सीच्या बिफोर होती, कन्सीव्ह करायच्या आधी होती, थ्रू आउट नाईन मंथ्स होती आणि आता फोर्टीन मंथ्स मी तशीच आहे. माझ्यामध्ये मला काहीच असं चेंज नाही वाटलं. ऑब्विस आहे बॉडी चेंज होते थोडीफार, नाही भरपूरशी बॉडी चेंज होते. याच्यावर मी कम्प्लीट एक सेपरेट ब्लॉग घेऊन येईल तुमच्यासाठी. आणि बॉडी तर चेंज होते ऑब्व्हियसली, ती आधीसारखी बॉडी नाहीच राहत. त्यांना ती बॉडी तुम्हाला आता बिल्ड करावं लागेल जशी प्रिव्हियसली तुमची बॉडी होती before birth. Back to the topic, तर मी हॉस्पिटलमधनं घरी आले, तो दिवस आहे आणि आजचा दिवस आहे. मी आजपर्यंत जियानासाठी कधीच रात्री दूध द्यायला नाही उठली. हा रोल कम्प्लिटली, जसं म्हणतात ना वी आर प्रेग्नेंट, तर खरंच ही टर्म अप्लिकेबल झाली. We we both were pregnant at that time. आणि बेबी आल्यानंतर पण मला प्रणव हेच बोलला, मी जेव्हा सेकंड डे थर्ड डेला जेव्हा फीड करायला तिला उठायची, तो मला हे म्हणजे की दूध पंप करून ठेवून दे, मी तिला फीड करतो, तू झोप, because तुला आरामाची गरज आहे. आणि तेव्हा खरंच असं असते, बेबी झाल्यानंतर ते कोणीच तुम्हाला विचारणार नाही की तुला कसं वाटत आहे, हे कोणीच विचारत नाही, कोणीच नाही विचारत. माझ्या नवऱ्याने मला विचारलं, <laughs> माझ्या नवरा मला प्रत्येक क्षणोक्षणी मला विचार, तुला बरं आहे ना, तुला व्यवस्थित काही दुखत नाहीये ना.
ती काळजी प्रणवनी खरंच घेतली. इवन आता पण तो घेत आहे, जर एवढे चौदा महिने निघाल्यावर पण तो त्याचा फोकस नेहमी झियानावर नंतर असतं, माझ्यावर आधी असते. तुला बरं आहे ना, तुला हे व्यवस्थित वाटत आहे ना, तू कम्फर्टेबल आहे ना हे सगळं करण्यात, तरच प्रोसीड करू, अदरवाईज नाही. जस्ट फॉर बेबी नाही, प्रणवचं नसते ते. तर मी आजपर्यंत झियानाला म्हणजे मी बॉटलमध्ये मिल्क एक्स्ट्रॅक्ट करून ठेवून द्यायची आणि प्रणव ते दोन दोन तासात त्या बाळाला दूध फीड करायचा. आणि
खरंच म्हणजे त्यावेळेला ती मुवमेंट माझ्यासाठी पण प्रिशियस होती, कारण मला त्या बाळाचं व्हॅल्यू आज आहे. कारण नऊ महिने आणि त्यानंतर हे आता चौदा महिने मी तिला बघितलंय, जपलाय, अं, खूप जास्त काळजी घेतली आहे तिची. प्रायोरिटी माझ्यासाठी दीपाली फर्स्ट आहे, नंतर झियाना आहे, मी नेहमीच म्हणतो. पण तिची जी काळजी ज्या वे मध्ये मी घेतलेली आहे अं, त्याची व्हॅल्यू मला आहे आणि प्रत्येक पॅरेंट्सला त्याची व्हॅल्यू असायला पाहिजे. ती व्हॅल्यू केव्हा येईल असं नाही की बाबा लहान बाळ आहे म्हणून मला लाड येते आणि मोठं झाल्यावर त्याला धमकी देईल, not like that. तुम्ही जर त्याची काळजी जर घेतलेली आहे एव्हरी स्टेप किंवा एव्हरी मिनिट, मला माहिती आहे मी दोन दोन तास जागून कसं तिला फीड केलं आणि त्याच्यानंतर नेक्स्ट डे उठून मी कसं ऑफिस केलं, that I know.
ऑफिस.
कारण मला दुपारची झोप यायची, क्रंच फेज होता प्रोजेक्टचा अँड एव्हरीथिंग. बट त्या वे मध्ये ह्या सगळ्या गोष्टी मॅनेज करणं खूप डिफिकल्ट होतं. बट दीपालीने पण तेवढंच कोऑपरेट केलं, तर it was really good moment.
पण अ- अशा सिच्युएशन मध्ये जेव्हा नवरा सोबत असतो ना तेव्हा खरंच तिसऱ्या व्यक्तीची कधीच गरज नाही पडत. इव्हन आपल्या पेरेंट्सची पण मला कधीच माझ्या पेरेंट्सची गरज नाही पडली, because हॉस्पिटलमध्ये पण माझी मम्मी माझ्यासोबत होती फोर डेज, पण सोबत प्रणव पण होता. एक छोटंसं टेबल होता झोपायला, एक कॉट होता आणि टेबल होता. चारही दिवस प्रणव त्या टेबलवरच झोपलाय. माझी मम्मी त्याला नेहमी म्हणायची तुम्ही जा बेटा घरी, मी बघते. पण प्रणव तिथनं एक सेकंडसाठी पण हलत नव्हता, तिथेच उभा राहायचा तो, नाही मी थांबतो. तर नवही महिने तो माझ्यासोबत होता till the date, till the day me baby deliver केला. आणि तेव्हापासनं पण त्यांनी मला माहेरी नाही जाऊ दिलं कधी. आणि मला पण असं फील नाही झालं की माहेरी जायचं आहे की मम्मीकडे जायचं आहे, ही मला फिलिंगच नाही. Because जो एक मम्मीचा रोल असता, जेव्हा माझी मम्मी फोर्टी डेज माझ्या बरोबर होती, त्याच्यानंतर मग माझी मम्मी परत होमटाऊनला गेली, तर ते फोर्टी डेज नंतर पण मला असं कधी फील नाही झालं की माझी मम्मी माझ्यासोबत नाहीये. मला हेच फील झालं की प्रणव म्हणजे as a my mother, he was like my mother at that time. त्यांनी तसंच तशीच केअर घेतली की एक आई जशी केअर घेते ना मुलीची, तशीच त्यांनी माझी केअर घेतली आहे. म्हणून मी म्हणते की माझा नवरा जेव्हा म, आई बनायची गरज असते तेव्हा माझ्यासाठी आई बनतो. तर खरंच पण I am really म्हणजे मी खूप थँकफुल आहे प्रणव की तू माझा नवरा आहे.
नाही, आहे थोडं म्हणजे तो फेज वेगळा असतो माहितीये का, प्रत्येक आईसाठी तो फेज खरंच खूप वेगळा असतो. कारण ज्या पेन मधनं ती, कारण सी सेक्शन झालं किंवा नॉर्मल डिलिव्हरी झालं, त्यानंतर एक जीव तो त्यातनं निघालेला आहे बाहेर आणि त्या तिला त्या वेदना आहे आणि त्या वेदनामध्ये जर आपण त्या पार्टनरची काळजी घेत आहे by giving her first priority instead of that child. मी नाही दिली जियानाला आज पण मी पहिली प्रायोरिटी नाही देत. मी नेहमी दीपालीला ही गोष्ट म्हणतो, तू आहे म्हणून ती आहे माझ्या लाईफमध्ये, that's it. पहिले मला तुझीच काळजी घ्यायची आहे. तिच्या बर्थडेला पण मी इव्हन दीपालीला पहिले विश केलं, तू तुला हॅपी बर्थडे म्हणेल मी, मग तिला म्हणेल. So wife is really important for me. तर अशी जर्नी होती. फर्स्ट फर्स्ट मंथ मध्ये ती टू टू आवर्स मध्ये उठायची आणि तिला आम्ही पावडर मिल्क पण दिलं आणि सोबत सोबत तिला दीपालीचं पण मिल्क दिलेलं आहे.
हा.
आणि ते तो ड्युरेशन हळूहळू वाढतो पुढे. तर फर्स्ट मंथ मध्ये टू टू आवर्सचं होतं, त्याच्यानंतर सेकंड मंथ मध्ये तीन तास झाले, तर तिची क्वांटिटी पण हळूहळू दुधाची वाढत जाते आणि असं आम्ही तीन महिन्यापर्यंत पोहोचलो.
Because माझं माझ्या माझा आमचा प्रॉब्लेम हे होता ना की आमचा बेबी लॅचच नव्हता करत. डे वन पासून जियानाला चम्मच वाटीनी दूध जे पाजलं होतं हॉस्पिटलमध्ये तेव्हापासून जियाना लॅच नव्हती करत दूध. म्हणून मग मला बॉटलमध्ये एक्स्ट्रॅक्ट करून तिला फीड करावं लागत होतं. पण मला डॉक्टर बोलले होते जर इलेक्ट्रिक पंपनी या हँड पंपनी जे काही तुम्ही यूज करता पंप करशील तर एक वेळ येईल की मिल्क सप्लाय कमी होऊन जाईल. आणि एक्झॅक्टली सेम ते माझ्या कंडिशनमध्ये झालं. Because जेव्हा जेव्हा मी जियानाला फिडिंगसाठी घ्यायची तर जियाना लॅच नव्हती करत. तिला ते आयतं घ्यायची सवय झालेली होती की बॉटल तोंडामध्ये टाक आणि मला पटापट पटापट पिऊ दे. आणि त्याच्यामुळे मग मी बॉटलमध्ये एक्स्ट्रॅक्ट करून तिला द्यायची. तर ते तीन साडेतीन महिन्यापर्यंत चाललं. त्याच्यानंतर काय व्हायचं ना, माझ्या दुधाची क्वांटिटी कमी होत गेली, त्याच्यामुळे तिचं पोट नव्हतं भरत. त्याच्यामुळे मग आम्हाला वरचं दूध स्टार्ट करावं लागलं. डॉक्टर बोलले की जर तिला वरचं दूध नाही द्याल तर तिची ग्रोथ नाही होणार. म्हणून मग आम्हाला मग मी सोबत सोबत दिलं, माझं पण द्यायची आणि पावडर मिल्क पण आपण तिला देत होतो.
बरोबर. एक एक ट्रान्झिशन खूप इम्पॉर्टंट असतो, कारण बाळ जेव्हा पोटामध्ये आहे तिला किंवा त्याला डे नाईट काय असते हे माहित नसते. तर तर डे नाईटचं हे जे ट्रान्झिशन आहे खूप जास्त इम्पॉर्टंट आहे. मी दोन तीन बल्ब्स घरी आणून ठेवलेले होते. मी हळूहळू, मला माहिती आहे पहिल्या दिवशी मी मोठ्या प्रकाशात झोपवलं, बट हळूहळू तो लाईट मी कमी करत गेलो. तर तिला अंडरस्टँड झालं की बाबा आता संध्याकाळ झालेली आहे, आता रात्र झालेली आहे, आता स्लिपिंग टाइम आहे. मग हळूहळू आता ती अंधारात झोपते. तर तो तो ट्रान्झिशन आहे, तो ट्रान्झिशन देणं इम्पॉर्टंट आहे. नाही
म्हणजे आमच्या बरोबर असं कधीच नाही झालं की जियाना रात्रभर जागत जागली आणि दिवसभर झोपली, असं कधीच नाही झालं. जसं प्रणव बोलला की आम्ही ट्रान्झिशन दिले तिला डे वन पासनं. आम्ही तिला अंधारात घेऊन झोपायचं, रात्र झाली की लाईट्स ऑफ करून झोपायचं. Because रात्र आणि दिवस याचा फरकच समजत नाही. त्याच्यामुळे मग ते लेकरं काय करतात, दिवसभर झोपतात आणि रात्रीचे त्रास देतात.
राईट.
आणि त्याचा त्रास त्या लेकरांना नाही होत, because दिवसात त्यांची झोप झाली आहे. त्याचा त्रास कम्प्लीट पेरेंट्सला होतो. जी न्यूली मदर असते तिला असतो आणि मोस्ट ऑफ the केसेसमध्ये तर पप्पा लोक राहतच नाही, because त्यांना असं वाटतं की आता हा कम्प्लीट रोल एका आईचा आहे आणि तिच्या आईचा आहे, म्हणजे मुलीच्या आईचा, because मुलगी माहेरी गेली आहे ना प्रेग्नन्सीला, डिलिव्हरीसाठी, तर तो त्यांचा. असं नाही आहे, ते चुकीचं आहे. त्याच्याने काय होतं ना, एक बॉन्ड जो असतो एका बायकोसोबत म्हणा या त्या लेकरासोबत म्हणा, तो बॉन्ड, तो रॅपो नाही बिल्डअप होत तिथे. आमच्या केसमध्ये आम्ही तेच बघितलेले आहे. मी twenty four by seven Pranav माझ्यासोबत होता नाईन मंथ्स, त्याच्यानंतर पण. त्याच्यामुळे प्रणवला प्रत्येक गोष्टीची जाणीव आहे की मला किती त्रास होत आहे त्या गोष्टींचा, मला काय काय झालं माझ्यासोबत.
तीन महिने झाला आणि सगळ्यात आमची
आणि मी ते काढे घेतले, तिने सांगितलं. आणि जेव्हा मी घरी आले तेव्हा मी सांडू ब्रँडचे काढे घेतले होते, काढा नंबर वन, काढा नंबर टू, काढा नंबर थ्री. याचा डोज असतो eleven days, twenty one days आणि मग काढा नंबर थ्री सिक्स मंथ पर्यंत असतो. तो लिंक नक्कीच वैद्यनाथचं येतं आणि सांडूचं येतं, पण मिळून जाईल येतं आणि सांडूचं येतं.
तुम्हाला आयुर्वेदिक स्टोअर मध्ये मिळून जाईल ते, तुम्ही त्याला
पण वैद्यनाथचं ना खूप कडू वाटतं तोंडात, ते पिऊच नाही शकत. पण सांडूचं तसं नव्हतं, सांडू ब्रँडचं. मी नक्की तुम्हाला सांग म्हणजे रेकमेंड करेल की तुम्ही खरंच जे कोणी ह्या फेजमध्ये आता आहे तर ते काढा नक्की घ्या, because ते खूप हेल्पफुल आहे, खूप जास्त. चपातींना छान असं भरून तूप लावायची, दोन दोन स्पून भरून मी तूप लावायची. तर मी तूप पण खाल्लं, ड्रायफ्रुटचे लाडू खाल्ले. तेव्हा डिलिव्हरीवाले लाडू लाडू वेगळे येतात, लाडू खायची दिवसातनं दोन नाही तर तीन ते लाडू पण मी खात होती. आणि ग्रीन व्हेजिटेबल्स खायची, सगळ्या भाज्या खायची मी, तर सगळं दूध प्यायची मी. आणि मी हे सगळं घेतलं आफ्टर डिलिव्हरी. आणि मग पण मी आता पण ड्रायफ्रुटचे लाडू न स्किप करता खात आहे, because असं म्हणतात की जेव्हा एका बेबीला, जेव्हा एक बाई जेव्हा एका बाळाला जन्म देते तर तिच्या बॉडीमधलं पाच वर्षाचं कॅल्शियम जातं. म्हणून टॅबलेट जे आयर्न कॅल्शियमचे टॅबलेट थ्रू आउट नाईन मंथ सुरू असतात ते नंतर पण घ्या. आता सध्या बंद केलेले आहेत, पण मी घेतल्या, मी एक वर्षापर्यंत तरी घेतल्या त्या टॅबलेट्स. डॉक्टर तर म्हणतात की दोन तीन महिन्यानंतर बंद करून द्या, पण जसं जसं तुम्ही बंद कराल, मी असं पण ऐकलेलं कोणाकोणाला हे पेन स्टार्ट होतं बोन्स मध्ये, त्यांचे हाडं दुखतात, त्यांचे जॉईंट पेन्स होतात, जस्ट because कॅल्शियमची कम कमतरता आहे बॉडीमध्ये म्हणून. टू झियाना
पॅरेंट.
पॅरेंटहुड. तर.